या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय बापूसाहेब, त्याचबरोबर बी डी एस बँकेचे चेअरमन बाळासाहेब पाटील, ज्येष्ठ नेते भगवान आप्पा, या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित उपस्थित असलेले आपले उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार कल्लाप्पा नाना कुटे, पंचायत समितीचे उमेदवार संदीप शिंदे आणि वैभव हेगडे, सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते, पत्रकार आणि सर्व बंधू भगिनी, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण एक मीटिंग आयोजित केलेली आहे. यामध्ये आमदार पडळकर साहेब, माननीय बापूसाहेब आणि आपण सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन सर्व कार्यकर्त्यांची चर्चा, परिचय व्हावा आणि उमेदवारांची ओळख आपल्या सर्वांना व्हावी या उद्देशाने आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे, आमदार साहेब येणार आहेत. आता भाषणं मला वाटतं बरेच वेळ झालं भाषणं चालूच आहेत सगळ्यांची. या जिल्हा परिषदेमध्ये गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कल्लाप्पा नाना कुटे आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने विजय होतील याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही. खरं तर दिघंची मतदारसंघ ओबीसी प्रवर्गासाठी असल्यामुळे सुरुवातीला असं वाटत होतं की इथं चुरस नाही, कारण ओपनचं मतदारसंघ असेल तर थोडी चुरस असते, स्पर्धा असते. पण आता इथं उमेदवार ओबीसी सगळे असल्यामुळं तिन्ही जागा म्हणजे जिल्हा परिषदचे ओबीसी पुरुष आले, पंचायत समितीची ओबीसी महिला आली आणि दुसऱ्या गणामध्ये एस सी कॅटेगरीमध्ये उमेदवारी आली. आता खरं तर ओबीसींच्या प्रतिनिधी उभा राहायचं असल्यामुळं आम्ही कुणी जिल्हा परिषदला उभा राहायचा आमचा विचारच म्हणजे असं काय आलं नाही की बाबा आपण उभा राहावं वगैरे.
पण याच्यामध्ये काय लोकांना असं वाटलं की आता ही उमेदवारी जरा थोडीशी सोपी वाटते आणि मग ओबीसी मध्ये आपण जरा थोडी घुसखोरी करायची आणि मग आपण तिथं निवडून येऊ शकतो. आणि म्हणून ह्या बहादराने ओबीसीची सर्टिफिकेट काढली. बापूसाहेब काढलं सर्टिफिकेट. आता मला त्या सर्टिफिकेट बद्दल शंका आहे बरं का, कारण ते ओबीसी ओरिजिनल असेल मला वाटत नाही. लगेच का सर्टिफिकेट निघतं? मराठा कुणबी सर्टिफिकेट लगेचच कसं कसं निघू शकतं? नाही निघू शकत. काहीतरी नियोजन असेल, प्लॅनिंग असेल. आणि मग कार्यकर्त्यांची निवडणूक, ओबीसीच्या प्रवर्गाची निवडणूक, एका त्याचा एखादा तालुक्याचा स्वतःला नेता म्हणून जो घेतो तो कसा काय उभा राहू शकतो? आणि म्हणून जर आपण बारकाईने जर बघितलं तर त्या नेत्याने आटपाडीत सुद्धा सांगितले की ओबीसीवरती अन्याय होतोय, अतिक्रमण होतंय, आणखीन काय काय बऱ्याच गोष्टी झाल्या. मग आता त्यांना म्हणजे आपल्या सर्वांनाच प्रश्न पडलाय की तिथं अतिक्रमण झालं म्हणून तुम्ही फार मोठा दंगा केला, आता इथं अतिक्रमण कोणी केलं? म्हणजे करायचं एक आणि सांगायचं एक, ही भूमिका त्या लोकांची असल्यामुळं त्यांच्यावर फार काय टीका करण्यासारखं असं नाही. आता हे निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेनं हातात घेतलेले आहे, लोकांनीच हातात घेतलेले आहे. आणि खरं अतिक्रमण कोणी केलं असेल तर त्या लोकांनी केले, शिवसेनेच्या लोकांनी केले. आणि म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित आलो आणि ठरवलं की नाही, आता ओबीसीचा उमेदवार आहे, त्याला निवडून आणायचं, आणि सगळ्यांनीच निश्चय केलेला आहे. अनेक जण आता फिरतायत, मी उभा राहिलोय, मी असा आहे, मी तसा आहे. आता बघतो आपण, म्हणजे आता समोरचा उमेदवार कशा पद्धतीने फिरतोय, कोणाला घेऊन फिरतोय, आता जास्त खोलात जायची गरज नाही. पण जो ते जो ज्या माणसाला घेऊन फिरतोय त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की आपल्याला फार मोठा प्रचार करायची आवश्यकता नाही. आमच्या गावापुरतं मर्यादित जर बघितलं तर ते बरोबर फिरणारे जरी बघितली तर लोक मनातल्या मनात शिव्या घालतात, तुम्ही या हरामखोरास निघून फिरताय का, ह्या चोरास निघून फिरताय का? आणि त्यांनाही जाणवलं आणि मग ते बरोबर त्यांनी बाजूला काढलं, म्हणजे आता त्यांना त्याचं आमचं पटत नाही, त्याला बाजूला केला, आता नवीन पद्धतीने करू. म्हणजे वाळू चोर जुगार खेळणारे, मटका खेळणारे, लोकांना त्रास देणारे, लोकांच्याकडून पैसे घेणारे, लोकांना फसवणारे, हे जे टोळे, चोरांची टोळी, त्यांच्याबरोबर फिरल्यामुळं ऑटोमॅटिक प्रचार आपलाच होतो. आता खरं तर मला ते टीका करायचीच नाही बापूसाहेब, ह्या लोकांच्यावर टीका करण्याची सुद्धा लायकी नाही ती लोक, कारण त्यांचा इतिहास फार विचित्र आहे. ह्या नवीन पिढीला तर माहित नाही. मागच्या जर तीस पस्तीस वर्षापूर्वीपासूनचा जर इतिहास काढला, आणि माहित आहे बऱ्याच बऱ्याच जणांना तर माहित आहे की त्यावेळच्या सावकारिकीच्या व्यवसायावरती आम्ही आंदोलन केलं. आप्पा आटपाडीत आंदोलन केली होती, मोठे आंदोलन केली होती. आणि त्यावेळेला अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, अनेकांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि ते अन्याय कोणावर केले तुम्ही? जसं ओबीसी समाजावर केला तसाच मराठा समाजावर पण केलेला आहे, अनेकांच्यावर केलेला आहे. हा इतिहास विसरून चालणार नाही ना. आज तुम्ही दिघंची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोणता विजन घेऊन आलाय तुम्ही? तुमचं काम काय आहे? तुम्ही या पाच वर्षातलं, दहा वर्षातलं, सात वर्षातलं काय काम सांगा ना, काय केलं काम? एकही काम सांगता येत नाही. एक तर दिघंची गावची जर विचार करायला गेला आपण तर पाणी पुरवठा योजना पूर्वीचीच आहे, ती माझ्या काळातली, इमारत बांधलेली माझ्याच काळातले, रस्ते झालेले माझ्याच काळातले, स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत, अनेक कामं झाली. तुमच्यातलं काम सांगता येत नाही. मी आता दिघंची पुरतं मर्यादित बोलतो, जिल्हा परिषद गटातले बरेच कार्यकर्ते आले, पण त्यांना माहित असावं की परवा एका आपल्याच न्यूज चॅनलच्या युट्यूब न्यूज चॅनलवरती ऐकलं की अमुक झालं तमुक झालं, ह्यांनी असं केलं, ते काहीतरी पैशाचा बरोबर, म्हणजे कुठली दिशा काय बोलतोय हे सुद्धा काय कोणाला कळत नाही. हे त्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं दिघंची ग्रामपंचायतमध्ये आम्ही काढली तर मागच्या पाच सहा वर्ष वर्षाचा जो निधी आहे जवळपास तीन ते साडेतीन कोटी रुपयाचा निधी यांनी हडपच करून टाकलाय, प्रचंड म्हणजे हडपच करून टाकलाय. आणि त्याला ते अनियमितता म्हणतात. म्हणजे बघा, उदाहरण सांगतो, एखादी स्मशानभूमीची बांधली किंवा समाजावर बांधलं, पण स्मशानभूमी बांधली आणि स्मशानभूमी न बांधताच त्याचे पैसे काढले, आता स्मशानभूमी न बांधता पैसे काढले, त्याचं रेकॉर्ड झालं, त्याचं बिल निघालं, ते त्याची तपासणी झाली, त्याच्यावरती चार्ज ठेवला, सगळी चौकशी झाली, कारवाई पण आता होईल. आणि हे महाशय म्हणतायत तालुक्याचे नेते आणि इथला तथाकथित की ते अनियमित आहे. आता स्मशानभूमी न बांधता पैसे काढणे म्हणजे अनियमितता कशी असू शकते? हा पूर्ण भ्रष्टाचार आहे आणि हा अपहार झालेला आम्ही गावकऱ्यांच्या समोर मांडलेला आहे आणि हे गावकऱ्यांना माहीत आहे सगळ्यांना. आणि म्हणून आज अक्षरशः मी जास्तीचं काय बोलत नाही, कारण विरोधकांना आव्हान देणे इतपत त्यांची परिस्थिती राहिलेली नाही. पण दिघंची गावामध्ये त्यांची अतिशय केविलवाणी अवस्था आहे. ते फिरतायत काहीतरी वेगळ्या पद्धतीनं, काय अमुक मी मराठा आहे, मराठ्याला म्हणायचं मी मराठा आहे, ओबीसी जायचं मी ओबीसी आहे. अहो हे जेवढे डाकू लोक आहेत, आज ओबीसीचं आरक्षण काढले, ओबीसीचा दाखला काढला, बापसाहेब पुढच्या वर्षी कदाचित जर एससी आरक्षण निघालं तर एससी आरक्षणचं सर्टिफिकेट काढणार. आणि खरंच काढतील. मग ते म्हणतील मी ह्या जातीचा आहे, त्या लुंगी लावून बोकडं कापणारा खाटीक पण होणार. खरंच आहे ते. असे उदाहरण बाहेर झाले ते आदर्श गुण हे लोक करतील कदाचित. म्हणजे ह्या लोकांचं काय सांगता येत नाही. कुठले पण सोंग करतात, कुठले पण सोंग घेतात आणि लोकांची फसवणूक करण्याचं काम करतात. मी एवढा निधी आणला, मी तेवढा निधी आणला. परवाच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये तर आम्हाला समजलं की त्यांनी अडीचशे कोटीचा निधी आणला, अडीचशे दोनशे पन्नास कोटीचा. आता आम्हाला प्रश्न पडला, आटपाडीत कुठल्या जर बाजून गेलो तर गाडी आपटातच जाते अशी, मोटरसायकल तर सर्व चालतच नाही, सगळे रस्ते उकडलेले आहेत. अडीचशे कोटी गेले कुठे हो? अहो अडीचशे कोटी रुपये जर आटपाडीमध्ये खर्च झाले तर कॅलिफोर्निया झाला असता, युरोप सारखे रस्ते झाले असते, प्रचंड विकास दिसला असता. अहो ते रस्ते जसं दिघंचीत शंभर टक्के निधी हडप केला तसं आटपाडीत आम्हाला शंका आहे की तपासावं लागेल. आता नगराध्यक्ष बापूसाहेब आपला आहे, हडप निधी हडप किती झाला ते शोधून काढा आणि ही चोर मंडळींना त्यांच्याकडून तो निधी वसूल करा. तो शासनाचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. अतिशय वेगळ्या खोट्या पद्धतीने, लबाड पद्धतीनं अनेक गोष्टी आपण बघतोच. आतापर्यंत त्यांच्याकडे साधनं होती, त्यांच्याकडे अनेक साधनं असायची, पोलीस स्टेशन, तहसील ऑफिस, आणखीन पंचायत समिती, आणखीन काय काय जे जे काय शासकीय कार्यालय. आणि त्यांना वाटायचं सगळ्यांचे मालक आम्ही, M S M S C B असू द्या, पाटबंधारे असू द्या, असं वाटायचं.
आणि त्या माध्यमातून पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक त्रास द्यायचा. काय त्रास द्यायचा? उगाचच कोणातरी भांडण लावायचं गावागावामध्ये, कोणा कोणाच असू दे किंवा एखाद्याचं काय चाललं असेल तर त्यात लक्ष घालायचं आणि त्याच्यामध्ये दोन्ही पार्टी पोलीस स्टेशनमध्ये आत घालायच्या आणि त्यांना त्रास द्यायचा, त्यांच्याकडे पैसे घ्यायचे. असे अनेक प्रकार आहेत. बापसाहेब, आमच्यात तर अशी परिस्थिती आहे. मी जास्त वेळ घेत नाही बापसाहेब, दोनच मिनिटं घेतो, जास्त नाही. आमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे, मी माझ्या गावचं सांगतो, दिघंची जिल्हा परिषद गटामधले सगळे कार्यकर्ते म्हणून माहीत असं म्हणून सांगतो. त्यांचे कार्यकर्ते कोण जर बघितलं, तपासलं तर शंभर टक्के कार्यकर्ते त्यांचे वाळू चोर आहेत. शंभर टक्के, मी पाच टक्के दहा टक्के सुद्धा त्याच्या मागे बघणार म्हणजे. आणि हे सगळे व्हाईट कॉलर चोर नेते मंडळी जनतेला मार्गदर्शन करतात, आम्ही असं करू तसं करू या करू. आणि परवा एका एक पत्रकारांनी सांगितले की आम्हाला, अहो ते तुमच्यावर आरोप केला, जरा उत्तर द्या. अरे म्हटलं उत्तर त्याला काय दे, त्याचा आरोपाचं कोणालाच काय कळलं ना, कशासाठी केला आणि कोणासाठी केला आणि काय केला आरोप, शी मला कळलं ना, कसलं कसलं उत्तर द्यायचं. ह्या बोरट्याला उत्तर देणे इतपत मी खालच्या पातळीवर येणार नाही. उत्तर द्या असेल तर त्या नेत्याला देऊ ना, त्यांनी सांगाव काय विकास केला. अरे टेंभूचं पाणी आणलं, ह्याच्यामध्ये अनेकांचं योगदान आहे, त्याच्यामध्ये पहिलं नाव घ्यावं लागेल नागनाथ अण्णांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, गणपतराव आबाचं, डॉक्टर भारत पाटणकरांचं आणि तालुक्यातल्या सगळ्या नेत्यांचं. आणि दुसरं जर नाव कोणाचं घ्यायचं असेल तर ते राजेंद्र अण्णाचं घ्यावं लागेल. त्याचं कारण असं आहे की त्र्याण्णव परिषद झाली, त्र्याण्णवच्या परिषदेनंतर, पाणी परिषदेनंतर नागनाथ अण्णांनी प्रचंड मोठ्या म्हणजे आटपाडीला एक लाख शेतकरी गोळा करून मेळावा घेतला, पाणी परिषद घेतली, परिषद म्हणतो आपण त्याला. त्यावेळेला सरकार सुद्धा हादरलं. त्यावेळेचे आमदार त्यांनी सगळ्यांनी विरोध केला होता. त्याच्यानंतर दोन वर्षानं पंच्याण्णवला विधानसभेचे इलेक्शन लागलं. तोपर्यंत नागनाथ अण्णांनी त्या तेरा दुष्काळी तालुक्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोठं आंदोलन उभं केलं. आणि त्या आंदोलनाचा परिणाम काय झाला माहित आहे का? या महाराष्ट्रामध्ये पस्तीस आमदार अपक्ष आले निवडून, अपक्ष. पवार साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, पस्तीस. आणि मग ह्या पस्तीस आमदारांनी काय सांगितलं त्यावेळेला त्यावेळचे आमदार राजेंद्र अण्णा होते, त्यात नाईक साहेब होते, अनेक जण होते. जिल्ह्यामध्ये त्यावेळेला पाच अपक्ष होते, पाच अपक्ष आमदार, आणि ती जनतेने शेतकऱ्यांनी निवडून दिली होती. त्यावेळेला आठ काय मांडली युती शासनापुढं, त्यावेळेला सुद्धा भाजपचं आणि शिवसेना सरकार होतं. त्यांनी सांगितलं आम्ही पाठिंबा देतो, त्यांना पस्तीस आमदार कमी पडत होते, त्यावेळी त्यांनी सांगितलं आम्ही पाठिंबा देतो, पण आमचं पाण्याचं काम तुम्ही करायला पाहिजे. आणि त्या एका अटीवर सरकारला पाठिंबा दिला, भाजप शिवसेना सत्तेवर आली. आणि त्यावेळेला कृष्णा खोऱ्या महामंडळ शहाण्णव साली स्थापन झालं, त्याची स्थापना आटपाडीत झाली. दहा हजार कोटीचे त्यावेळेला पहिले रोख कर्ज रोखे काढले आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष कॅनलला सुरुवात झाली आणि प्रचंड प्रमाणात कामं चालू झाली. कॅनलची कामं चालू झाली, डॅमची कामं चालू झाली, धरणे बांधू लागले, प्रचंड मोठं काम चालू झालं. टेंभूचं काम त्यावेळेस चालू झालं. आणि मग त्या कामाला दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ला सरकार बदललं, परत काँग्रेस राष्ट्रवादी सरकार आलं, कामं होत गेली. कामं होत असताना निधी कमी पडत होता म्हणून आंदोलनं झाली आणि नागनाथ अण्णांनी सातत्यानं जवळपास सत्तावीस वर्ष झाली आंदोलन चालू ठेवलं. आजही भारत पाटणकर आंदोलन करतायत, त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे आंदोलन आहेत, बंद पाईपलाईनचे आहेत, आणखी बरेच आहेत. आणि मग आज मित्राला ते पाणी सगळीकडे दिसतंय. हे पाणी येत असताना पंच्याण्णव ला, अजून एक लक्षात घ्या, पंच्याण्णव शहाण्णव ला कृष्णा खोरे महामंडळ स्थापन झालं, भाजप शिवसेना युती सरकार होतं, राजेंद्र आमदार होते. त्याच्यानंतर नव्याण्णव ला अनिल भाऊ आमदार झाले, आम्ही त्यावेळेला त्यांच्याबरोबर होतो. त्याच्यानंतर शेत योजना चालू असतानाच परत सदाभाऊ आमदार झाले. त्याच्यानंतर दोन हजार नऊ ला पुन्हा सदाभाऊ आमदार झाले, योजना चालू झाली. प्रत्यक्ष पाणी दोन हजार चौदाला तेराला दरम्यान ते आलं खाली. आणि आज संपूर्ण आटपाडी तालुक्याला किंवा सगळेच तालुके, मी आता सगळेच तालुके तुमच्या लक्षात आलं असेल, तेरा दुष्काळ तालुके आणि संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे पूर्ण आपले चळवळ असेल किंवा आपल्या लोकांनी जे स्थापन केलेलं त्यावेळेचे सरकार, ते संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा फायदा झाला. आणि मग हे सगळं होत असताना ज्यानं टेंभू योजनेच्या कुठल्याही आंदोलनात भाग घेतला नाही, मी नाव घेऊन सांगतो, तानाजी पाटलांनी कधीच नाही, नागनाथ अण्णांची ओळख नाही, भारत पाटणकरला बघितलं नाही, कृष्णा खोऱ्याचं काम कुठं चाललंय माहित नाही, कधी कुठल्या अधिकाऱ्याचा संबंध नाही. तो माणूस म्हणतो की टेंभू योजनेचं पाणी आम्ही दिलं. अरे किती लबाड बोल चालतो मी, असले लबाडे जिथं गेलाच नाही ते तुम्ही केलं. टेंभूचं पाणी, टेंभूचं पाणी जर नाव घ्यायचं असेल तर नागनाथांना, राजेंद्रांना आणि मग अनिल भाऊ आणि सदाभाऊ ही नाव घ्यावं लागतील. आणि संपूर्ण जनता आटपाडी तालुक्याची हे नाव घ्यायला लागेल आपल्याला. ह्या लोकांचा इतिहास असा आहे, खोटं बोल पण रेटून बोल. बापूसाहेब एवढं खोटं लबाड बोलतात की ह्यांना वाटतं हे लोक सगळे इडीज आहेत आणि काळ्याला लोकांना सारखं सारखं सांगितलं खरं वाटतं. हा रोड गेलाय ना बापूसाहेब, रोड हा कुठं आलाय माहिती आहे? मल्हारपेठवरून आलाय हा हायवे रोड. आणि आमच्या येड्या बाजारानं सांगितलं, येडपाटच आहे, त्याला मी काही शान म्हणत नाही कधी. तेवढं सांगितले रस्ता आम्ही ग्रामपंचायतनं तयार केला आणि हा रस्ता आम्हीच तयार करा आणि आम्हीच ती बरं रस्ता कुठपर्यंत नेला तो? म्हणजे आमचा हात लागले इथं शेनवडीच्या अलीकड, आपलं तरटी मळ्याच्या तिथं संपला एकदम उंबरगावच्या अलीकड, म्हणजे पुलापर्यंत. एवढं केलं असतं तर आम्ही मान्य केलं असतं. मल्हारपेठ पासून रस्ता आला पर पंढरपूरपर्यंत गेला, इथून निघालेला रस्ता पूर्ण सांगलीपर्यंत गेला. आणि हे म्हणतात हे आमच्या ग्रामपंचायतीनं रस्ता केला. एवढंच नाही तर तिथं स्ट्रीट लाईट लावली आहे, ती स्ट्रीट लाईट सुद्धा आम्हीच केले. लबाड लोक आहे ते, हे काय पण सांगतील. आता काय नवीन चालू केले, घरकुलाचे पैसे इलेक्शन झाल्यावर बिल काढतो, अमुक करतो, तमुक. काय रे तुझ्या हातात? घरकुलाचं पैसे अडवायचा अधिकार नाही, शना नाही, ग्रामपंचायतला पण नाही. या गोरगरीब लोकांना मदत करण्याची भूमिका केंद्रातून मोदी सरकारकडून, राज्यातून राज्य सरकारकडून आणि ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मार्फत राबवलं जाते. ह्या भुरट्या चोरांच्या माध्यमातून राबवलं जात नाही. जर कोणाचं बिल राहिलं असेल, कोणाचं काय अडचण आलं असेल तर आमच्याशी डायरेक्ट संपर्क करा. आमदार पडळकर साहेब असतील, अमरसिंग बापू साहेब असतील, निश्चितपणानं सर्वांना न्याय देण्याचं काम ते करतील. कोणाचंही बिल अडणार नाही, कोणालाही त्रास होणार नाही.
हल्ली आता या मला वाटतं मागच्या काही दिवसापासून काही महिन्यापासून पोलीस स्टेशनच्या केसेस आपा कमी झाल्या. आता कमी झाल्या, कमी म्हणजे पोलीस स्टेशनला फिरकतच नाही कोण. सहज परवा माहिती काढली म्हणजे राहुरी तालुक्याचं आपल्या आमच्या गावात तर बघावं, आपा आपल्या गावातल्या केसेस जात नव्हत्या, परत सारखं असायचं, कोणा तर भांडण आलं टाका ह्याला काढ बाहेर काढ त्याला. त्याला काय भानगड झाली? मी एका पोलिसाला विचारलं, अगोदर काय झाले? ते म्हणजे आता प्रमाण एवढं कमी आलंय, कशामुळे आलंय? तर म्हणजे आता पूर्वीसारखं सत्ता पोलिसांच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडे नसल्यामुळं आम्ही ऐकायचा प्रश्न येत नाही, आणि ऐकत नसल्यामुळं, आणि त्याच्याही पुढचं की त्याच्यावरती बापूसाहेब जी तुमची जी भूमिका आहे, पडळकर साहेबांची जी भूमिका आहे, त्या माध्यमातून पोलीस स्टेशन भयमुक्त झालं, दबावमुक्त झालं, आणि त्याच्यामुळं गोरगरिबावर अन्याय करण्याचं काम आता कमी झालं. पूर्वी असायचं त्यांचे तोंडपाठ आहेत कलम, ह्याच्यावर चार तीनशे वीस घाला, त्याच्यावर तीनशे चौसष्ट घाला, काय काय आम्ही कधी आयुष्यात बघितलं नाही. संपू का भाषण?
मला शेटफळला जाय मला शेटफळला जायचं.
या या लागले ना साहेब या ना.
असं मी बोलतो. मला शेटफळला माझं चालू आहे.
बरं बरं ठीक आहे, ओके. असो, आता माझं भाषण केवळ मी आता जिल्हा पडळकर साहेब येणार होते, मी अधिकच न बोलता मी एवढंच सांगेन की रात्र वैरेजे समोरचा माणूस पैसेवाला आहे, खरं आहे, पैसा काय त्याने कुठं कमवलेला नाही, बाहेर इथलाच आहे, सावकारकीच्या माध्यमातून कमवलेला पैसा आहे. दोन नंबर कमिशन म्हणजे टेंडरचं कमिशन घेऊन कमवलेला आहे. तो पैसा आपलाच आहे, जनतेचाच पैसा आहे, घ्या, कशाला ना करता, आले लक्ष्मी कशाला ना करता. पण ते सुद्धा हुशार आहेत, त्यांनी त्यांना माहित आहे कसं वसूल करायचं काय. लोकांना सांगा, एकतर पैसे घेऊ नका, घेतले तर घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीमाग आहे. कारण ते आज पाचशे देतील आणि उद्या तुमच्याकडनं मी पाच हजार दिले वसुलीला येतील, त्याची चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीमाग आहे. कारण बऱ्यापैकी सावकार मला घाबरतात, सगळ्यांना माहित आहे. तेव्हा माझी विनंती आहे, आपले उमेदवार कुठे कल्लापणाना ते हबप आहेत, जरी त्यांची मुलं व्यवसायाच्या निमित्तानं सगळीकडं म्हणजे ते व्यवसाय करतात. आणि खरं तर बापूसाहेब कुटे नानाच्या मुळं आमच्या दिघंचीतले अनेक समाजाचे, म्हणजे ओबीसीच नाही तर मराठा समाजाचे सुद्धा मुलं गलाई व्यवसायामध्ये, नाना बरोबर का, अनेक ते काय त्यांनी जात पात काय कधीच काय बघितलेलं नाही. त्यामुळं कुटे नानासारखा एक चांगला स्वच्छ चारित्र्याचा माणूस आणि जे कायम कार्यक्रम घेतात. आणि तुम्हाला माहित असेल की इथं गजानन महाराजांचं मठ बांधलाय, महादेवाचं मंदिर बांधलंय, स्वखर्चातनं केलेलं आहे, लोकवर्गणी, स्थानिक लोकवर्गणी आणि स्वखर्च. आणि जर गुरुवारी तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणात असतोय. अतिशय चांगला माणूस आहे. मी गॅरंटी सांगतो की कुटे नाना जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर एखादं काम गावात आणलं त्यांनी किंवा अनेक कामं आणतीलच, पण कमिशन मात्र हा माणूस घेणार नाही, कारण गरजच नाही. ह्या माणसाचा त्रास कोणालाच होणार नाही ह्याची गॅरंटी आम्ही देतो. मीच नाही, सगळेच देतात. अरे कुठे नाना त्रास कोणाला आहे? कधीच नाही. कुटे नाना मागच्या वेळेला पंचायत समितीने निवडून आणले. आता त्यावेळेला आम्ही वेगळ्या पक्षात होतो, तुम्ही वेगळ्या पक्षात होता, पण माणूस आमचा चांगला होता. आणि आमच्या पार्टीतले सुद्धा बापूसाहेब एवढे चांगले आहेत की आमचा आदर्श सुद्धा चांगलाच असतो, हबप माध्यमातूनच असते आमचं. आणि मग दिघंचीची सुज्ञ जनता या पंचायत समितीतल्या सुज्ञ जनतेने आपल्या नानाला त्यावेळेला निवडून दिलं होतं. खरं तर त्यावेळेला राजकारणात नशिबी चांगला असावं लागतं. आम्ही अनेक वेळा धडपडलो राजकारणामध्ये. जिल्हा परिषद मी तीन वेळा उभा राहिलो, कधी दोनशे मतानं, कधी अडीचशे मतानं, कधी चारशे मतानं पण पडलोच. पंचायत समितीला मात्र मिसेस निवडून आली, माझी पत्नी निवडून आली आणि सभापती पण झाली. आता खरं तर अनेक निवडणूक येत आहेत भविष्यामध्ये, संधी कधी मिळेल का माहित नाही, पण कुटे नाना हा खरोखरच त्यांना म्हणजे नशीबवान माणूस आहे की त्यांना चांगली संधी या या जिल्हा परिषद माध्यमातून मिळालेली आहे. कार्यकर्त्यांना आव्हान आहे माझं, माझ्या दिघंचीमध्ये आणि सर्वच कार्यकर्त्यांना आव्हान आहे की केवळ आपल्याला वातावरण चांगलं आहे, आपले सीट निवडून येणार आहे, सगळं जरी खरं असलं तरी जागरूक राहणं अतिशय महत्वाचं आहे. जनतेपुढं, मतदारापुढं पोहोचणं महत्वाचं आहे, आपली भूमिका स्पष्टपणे सांगणं महत्वाचं आहे आणि ते सगळं कार्य आपण सगळ्यांनी करायचं आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं मतदान पाच तारखेला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आपलं चित्र कमळ आहे, ते समजून सांगितलं पाहिजे. विशेषतः आमच्या सुद्धा कार्यकर्त्यांना जाऊन घरोघर पोहोचून सांगितलं पाहिजे की बाबा असं चित्र आहे आपलं आणि असं करायचं आहे. सगळ्यांना समजून सांगण्याची जबाबदारी सर्व कार्यकर्त्यांनी घेऊया. खरं तर मी बापूसाहेब कार्यकर्ता म्हणून दिघंचीमध्ये काम करत असताना मी स्वतः लोकांच्या पुढे जाऊन, म्हणजे मला आवड आहे, त्यानिमित्तानं लोकांना भेटता येतं, त्या लोक त्यानिमित्तानं लोकांच्या पर्यंत पोहोचता येतं, त्यांचं काय ऐकून घ्यावं लागतं, म्हणजे काय समस्या असतील आणि संवाद होतो. त्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचूया. दुसरी गोष्ट, इथे एक प्रकार घडतो बापूसाहेब आमच्यात एक, म्हणजे एकच मिनिटात संपवतो भाषण मी. एक असा प्रकार घडतो की दिघंचीमध्ये काय लोक बोगस मतदान करण्यासाठी पटायत आहेत आणि आमच्यातला जर चोर तर तो बोगस मधनं झालाय, कारण अनेक ते एटीएम फोडलेला, आणखीन सायबर कॅफेचे गुन्हे, त्याचे माझ्याकडे कातर नाही, तो अहवाल तर तुम्हाला देतो, आणि आणखीन अनेक कॅसेट हे सगळं माझ्याकडे आहे, पण तेवढ्या खालच्या पातळीवरून जर मी आता लगेच काढणार नाही, त्याला वेळ आहे, आज गरज नाही. आणि तुम्हाला माहित आहे, तुम्ही हसता म्हणजे तुम्हाला माहित आहे सगळं. तेव्हा बोगस मतदान दिघंचीमध्ये किंवा इतर ठिकाणी होणार नाही याच्यासाठी आम्ही वेगळं प्लॅनिंग केले. ते प्लॅनिंग मी आज इथं सांगणार नाही, पण जर कोणी बोगस करायचा प्रयत्न केला तर त्याला त्याची शिक्षा दिल्याशिवाय आणि त्याला अद्दल घडले घडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज निवडणुकीची आता सुरुवात आहे, अजून अर्ज काढायची मुदत अजून सत्तावीस पर्यंत म्हणजे दोन दिवस राहिले. त्याच्यानंतर निवडणुकीला खऱ्या अर्थानं सुरुवात होते. पण समोरची पार्टी जरा जास्तच पैसे असले पैसेवाले असल्यामुळं कदाचित त्यांनी निवडणुकीला आधीच रंग आणलेला दिसतोय. अनेक ठिकाणी चालू आहे त्यांचं काय असेल ते. आज मी खात्रीने सांगतो, आम्ही सगळेजण केवळ तुमच्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आणि ओबीसीच्याच प्रवर्गातल्या उमेदवाराला निवडण्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. आणि मला खात्री आहे की कुटे नाना हे दोन उमेदवार ह्या जिल्हा परिषद गटात देईल.